तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
यंदाच्या खरीप हंगामात सध्या सोयाबीन काढणीची लगबग सुरू झाली आहे. सतत पाऊस सुरू झा राहिल्याने कारंजा तालुक्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. यंदा सोयाबीन सोंगणी आणि काढणीचा खर्च डोईजड होत असल्याने शेतकरी हत हतबल झाले आहेत. कारंजा तालुक्यातील शेतशिवारात सोयाबीनची बऱ्यापैकी पेरणी करण्यात आली होती. पेरणीनंतर निसर्गाच्या लहरीपणाचा फटका सोयाबीन पिकाला सहन करावा लागला. सतत पाऊस सुरू राहिल्याने सोयाबीन पिकाचे नुकसान झाले. सध्या शेतशिवारात सोयाबीनची सोंगणी सुरू झाल्याचे चित्र दिसून येत आहे. तर काही भागातील शेतशिवारात सोयाबीन तयार करण्याची लगबग सुरू आहे. दरम्यान अशातच परतीच्या पावसाने हजेरी लावल्याने परिसरातील शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. हार्वेस्टरच्या सहाय्याने सोयाबीन पिकाची काढणी सध्या शेतशिवारात होत आहे. पेरणीपासून सोंगणीपर्यंत आणि तयार करण्याचा झालेला खर्च पाहता पदरात काही उरले नाही. शेती शिवारात सोयाबीन पिकाचे उत्पादन घटले असून शेतकऱ्यांचा लागवडीचाही खर्च वसूल होत नसल्याने चित वसूल होत नसल्याचे चित्र आहे. सततच्या पावसामुळे सोयाबीनला फटका बसला असून उत्पादनात घट निर्माण झाल्याने बळीराजा मोठ्या आर्थिक संकटात सापडला आहे. M C N news मराठीकरिता उमेश काडबांडे, कारंजा लाड.